नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या जेवाय, पुरणपोळी खाया, सकाळची उरलेली. जेवण चालू आहे बघा. पोरं ही सगळी जेवले, ते आम्हीच राहिलो. या दवाखान्यात गेलतो दीदीला घेऊन व. मग ती राहिलंय ना का आता जेवण. फॅनला बी देते दूध गुळून पोळी पोरासनी, मी बी खाते. मोना काय भात खाऊन बसली वाटतं. एक खाताल ना पोळी? हम्म? मग गाजभर खाता का एक? होय. दीदीला चारावं लागतंय. उजव्या हाताला ते हल्लं का ते सुई हलल ना, म्हणून ते नको वाटतंय. आणि चारती म्हणलं मी, राहू दे. तुम्ही हाताने खाताय का? कुठं का? हो, ही काय ही यातलं गुळून झालं, तुम्हाला खाई यायचं नाही. सांगते मी सगळं अंगावर. या आणू बसले की अजून मध्येच गणपती सांडायला. तांडाय बसले सांडायला. हं, खावा आता. आता खावा सगळेजण. गावात लय भारी होता बघा खेळ आज, पण काय करायचं, नाही जाया बनलं. हिडिओ दाखवला असता तुम्हाला, नाही तर काय करायचं, येळच नाही भेटला. हे आजारी न हे कानात किडं पडल्यावर झालं बघा नुसतं.
गेल्या पंचमीला दाखवलं होता.
गेल्या पंचमीला फुगड्या बिगड्या सगळ्या दाखवले बघा. आता पुढच्या पंचमीला दाखवते बरं का. आता वरीसभर वाट बघा.
आता काय काय पोरगी आज आजारी पडली एकदम, पिशी वाढल्या तिच्या.
हा, नाहीतर मग गेलो असतो.
दोन तीन टाइम सलाईन लावले तिला.
नाही नव्हतो जायचो, इकडं जाणार होतो आपण पण.
हम्म?
काकाला बघायला.
जाऊन आलो असतो की आपण, लगे तिकडे जाणार होतो.
हा. थोडा वेळ तरी गेलो असतो गावात खेळायला. जात जात तरी जायचं ठरलं होतं, पोरं बिरं घेऊन सगळी जायचं म्हणलं होतं, पण काय करायचं. अंकिताला कसं झालं, अचानकच रात्री 4:30 वाजता ताप आला. 4:30 वाजता तिला ताप आला, औषध पाजलं आणि तिला झोपवलं आणि मी उठून नंतर कामालाच लागली. भांडी पडली होती थोडी खरकटी रात्रीची, ती घासली, पुन्हा झाडून लोटून पुन्हा डाळच घातली, स्वयंपाकाच्याच तयारीला लागली बघा पुन्हा. काय करायचं, आवरला की स्वयंपाक तरी पुन्हा जनावराचं हे करायला मोकळं झालं. स्वयंपाक मस्त लवकर झाला, पण वारुळ पुजून उपवास सोडायला उशीर झाला. आता भूक नसल्याने झाले, कारण दुपारी जेवाय उशीर झाला आणि आता नंतर न काय खाऊच वाटेना. दीदीला चारती म्हणलं, दीदी गेली बाहेर.
खावा अजून काला केलेला हीच. मी जेवती नंतर ना दीदीला चारल्यावरच. मला खा की खायचं असलं गुळणी पोळी का. भाज्या आणल्या बघा, 15ला 2 मेथीच्या आणल्या आणि 15ला 2 पालकाच्या आणल्या. आता नीट करून ठेवते की मेथीची ही भाजी संध्याकाळची. आता काय स्वयंपाक करायचा नाही, सकाळचाच पुरणपोळीचा हे उरला होता, सगळेजण खाऊन बसली. चपाती आहे ती अजून 2, आमटी उरले, भात उरलाय वाटीत, तीच खायचं थोडं थोडं. दूध ही उकळून ठेवायचं आता, म्हणजे शिल्लक राहिलं का दूध आम्ही उकळून बाहेर ठेवतो वाढवसाला, म्हणजे इटत नाही दूध. आमच्यात फ्रीज बिरीज नाही व, नाही तर लगेचच मग इटतंय, घट झार होतंय दूध. का करायचं, थोडी साई आलेली इरजाना टाकती. करावं लागतंय आताच, उद्याची तयारी आताच करावं लागतंय, आरी फडावं लागतंय मुलकाचं त्याच्या. का करायचं, बाईचं जीवन बाईलाच माहिती. सकाळी तर लोणी काढलं, तूप कडवलं, तूप करून करून 1 लिटरची तूप किटली आमची भरत आली या तुपाची. तरी म्हणजे सारखं तरी हे करतोय ना, कोण आलं गेलं, भाव आलता मध्ये भावाला दिली एक छोटीशी भरणी तूप खायला. पुन्हा आजोबा आजारी होतो तिकडे नेलं, पण काय आजोबाला खायचंच नाही वाटतं. खावा म्हणलं मामा मामीला. आता त्यांच्यात पण मसर नाही ती ना, म्हणजे हाय ती मसर पण आटले, दूध नाही त्यांच्यात पण. अनुबाई मांडी घालून कशी खातीये, पोरं खातेल तसं खाय ढकालतंय बरं का, ह्याच्याकडनी मग त्याच्याकडनी मग ढकालतंय, वाटण्या करतंय ताटात त्या. बारक्या पिलटीत बी सांगते म्हणून मोठ्या ताटातच दिलंय त्यांना खायला. टाका थोडा काला. नको त्यांना खाऊ दे, तुला खायचं नसलं उठून जाऊन हात धु, नको म्हणतून काला घे तुझ्यातला.
तिला या तिला नव्हतं पाहिजे.
प्यायचं नाही, पोट भरून खायचं, पिऊन काय पोट भरतंय काय? गुळून देते बघुल भर आहे तुम्हाला प्यायला. प्या, कॅल्शियम तर वाढन, गुळाचा असतोय गुळून. आणू पडलं बघा आता अजून वाटतं आम्ही दवाखान्यात गेलोय तर वाट्यावर पडलं ठेस. म्हणजे ती फराक आहे नाही का ती त्या दिवशी गिफ्ट दिलेली दुकानदाराने, ती फराक घातली होती आज सणासुदीची,
हा हिला या सारखंच पडतं ही एक.
मोनीनं तिच्या हातात धरलं
पळत पळत आलं वाळूत न पडलं वाट्यावरच,
आणि सोडलं, मोनीनं पडलं.
धरलं आणि सोडलं, आणि पळताना पडलंय. पोरं कशा आहेत एकूण एकाचं नाव सांगते, ह्याला कावलं म्हणजे त्याला बरं वाटतं, त्याला कावलं.
मना पाडलं का तो? खरं सांगायचं, तो पाडलं का अनुला?
होय.
खरं सांगते, खरं सांगितलं त्यानं पाडलं, गोटीच नाही काय चुकत.
होय.
मग बरोबर गुड.
धर
नाही, तिने पाडलं नाही, तिनं मी चालते तुझ्या धरलं होतं, बादल्या आल्यावर ती पळत गेली.
धरलं होतं. नाही चारते की मी, राहू दे हात भरून भरून मी हात तसाच ठेवला असेल चारायसाठी.
तू जेव ना, मी चालते तुला. तू का खाईल मग तू जेव ना.
मला ते दुसरं ताट, मला आमटी चपाती खायची.
ये इकडं तुझ्या.
जो तिकडे काय चरते. काय करायचं, लेकराला बरं नसलं का कानात किड पडल्यावर होतं या सणासुदीचा अजून त्यात.
मोना ये काला खाय चल. थोडं खा, परत उपाशी बसावं लागतं.
आज खरंच लय योजलं होतं बरं का, पत्र्यात झोका बांधेल, पोरीसनी खेळाय देईल. तिला आजारी असल्यामुळे ही मागच ह्यांना बी दिला नाही बांधून झोका.
पोळी आहे का?
नाही, त्यात आहे तेवढी ती आता.
बांधे.
मग तुला चपाती गुळवणी देतो ना काला.
भात आहे उलसा हो, तिला भात आवडतो यो.
नको सारखा भात, मागा खाल्लाय भात तिला.
तुला भात खायचा आहे का?
मला खायचं.
आमटी टाका थोडी.
काय खायचं?
आमटी लय खतऱ्या झाली. पळी दे मला त्यातली.
आमची खाल्ली नाही.
तिला आमटीन भात दे, तिला दे थोडासा.
ह्यात चार ह्यात टाक थोडं.
पुरी.
तिला हलकाच आहार दे, तुला जुलाब लागतं या.
होय.
आमटीन भात दे थोडासा.
नको वाट.
पळी दे मला तिथली. काय तर नाही पळी.
थोडी आमटी टाक हलवून.
आहे ना.
आ पाणी मला तिला पाणी आणचं बाहेर.
पाणी.
आहे का कळशी आता बाहेरचा आणजा एक तांबभर मोठा.
नाही तर.
उतर हंडा.
हो.
बाहेर काढलाय वाटतं आता झाडं. थोडीशी टाकते देतो आमटी तुला. तिखट.
ऐ.
तर या मित्रांनो, जेवाय आता सुरुवात करायला लागले, वाढून घ्यायला लागले बघा माझ्या ताटात. काय झालं?
तिला वाटतंय तिला ताट वाढलंय.
बस.
तुझं काढलं होतं मग तू?
मोनीला दिलत ग म्हणजे.
होय. ह्या प्लेटमध्ये दे तिला.
असू दे थांब. तुळशीची तर होती एकदा. इमोर
कुत्रा आलाय कुत्रा, त्याला टाक.
करायचं परत एक भाकर शेवट.
हा, त्याला भाकर करायला लागल, चपाती आली.
काला खाते का? काला एवढा भाताने पुरतोय का मग तुला?
भाजी ही नीटनेटकी करून ठेवायची भाजी करायला. प्या प्या पाणी, गुळमाट खाताय तर पाणी पिताय. तसं पाणी पिलेलं चांगलंच आहे बरं का. ती पाणी पिली नाही म्हणून दिदी आजारी पडली. लय गोंधळ गोंधळ करते ती सांच्या टायमाला. आता दाब देऊन बसवलंय जेवायला. नाही इतका उशीर कालवा ह्या बेडवरनं चालला तो. उड्या एक मारतय, एक खाली बसतय, एक वर उडी मारतय. झालं का सगळ्यांचं जेवण बिवण? सांगा कमेंट मध्ये. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय.